काका नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा की.
नमस्कार. इक्राम जनार्दन बिहोरकर,
बर, पूर्ण पत्ता सांगा.
बार्शी तालुका,
जिल्हा?
सोलापूर.
सोलापूर जिल्हा, तालुका बार्शी.
हां, बार्शी, राहणार जामगाव.
बर बर. काका, आता आपलीकडं हा तुम्ही गोठा जो लोखंडी पाईपात सगळा केलेला आहे, ह्याला खर्च किती झालेला आहे?
हां, ह्याला खर्च पाच लाख रुपये आला खोल्या संकट, दोन खोल्यांनी.
दोन खोल्या आणि आणि हे सगळं शेड मारले, पाच लाख रुपये गेले का?
हां, मग शेड. हां हां, पाच लाख गेले.
बर. आता काका मला सांगा, आपल्या गोट्यामध्ये दोन चार चार म्हशी आहेत, बरोबर?
हां हां, स- पाच आहे. हां हां, पाच आहेत.
चार पाच आहेत म्हशी. बर, ह्या हा व्यवसाय पहिल्यापासूनच आहे का तुम्ही केलाय?
नाही नाही, पहिल्यापासून धंदा, आई वडिलापासून धंदा, आई वडिलापासून.
आई वडिलापासूनच? बर, ठीक आहे. आता तुम्ही ही सुरुवात कशी केली होती?
ही सुरुवात केली होती एक एक म्हैस हप्त्यावर घेऊन.
हप्त्यावर घेऊन?
हा, हप्त्यावर घेऊन उधार अं, घ्यायची, त्याला महिन्याला हप्ता द्यायचा.
म्हणजे कशी घेतली होती? होय का?
हम्म.
बर, तशा करत आता तुमच्याकडं
त्याच्याकरता पंचवीस म्हैस झालती माझ्या.
पंचवीस म्हशी होत्या.
हा, पंचवीस म्हैस.
परत काय केलं?
पुन्हा हे ते एक एकर घेतला.
एक एकर?
हा, एक एकर घेतला.
होय
हां, या लॉकडाऊनमध्ये एकर घेतला एक त्या म्हशी विकून.
होय का? हा, ही शेजारी एक एकर हे वावर दिसतंय ते घेतलंय का?
हां, शेजार हां, रोडच.
ते पण रोड टच आहे, बरोबर ना?
हा हा
बर, आता मला तुम्ही सांगा,
हा,
आता ही कोणत्या जातीची म्हस आहे?
ही पंढरपूर आहे.
ही पंढरपूर आहे का?
हा, हे पंढरपूर आहे.
बर. काका, ही दूध किती देते?
पाच लिटर ती
एका टायमिंगला पाच लिटर.
एक. हा, एक टाइम पाच,
होय, म्हणजे दोन टाइम दहा लिटर देते, बरोबर ना?
दहा लिटर. हम्म, बरोबर.
बर, इकडे या की का, इथे दुसरी म्हस दिसती, ही कोणती जातीची?
हे दोन नंबर गावरानमध्ये.
ही दोन नंबर गावरान आहे का?
हां हां, गावरान दोन नंबर, दोन मध्ये.
गावरान आहे का?
हां, ही पाचच देते ही सुद्धा.
ही किती दूध देते? ही पण पाच लिटर देते.
हा,
आता या दुधावरच्याच आहेत का?
नाही, दुधावरच आहे सगळ्या पीठ आहे, सगळ्या पीठ आहे.
होय का? बर बर, या या इकडे या. हे बघा, ही तीन नंबर म्हस, ही कोणती जातीचे?
हे हे तीन नंबर जातीचे आहे, शिंगाळ.
कोणती?
हे शिंगाळ आहे.
शिंगाळू.
हा हो,
होय का? बरं, आता ही दुधावरच आहे का काय?
नाही नाही, दुधावरच आहे.
ही किती दूध देते?
पाचच देते.
पाच लिटर.
हा
काय म्हणताय?
हो, नाही, पाच पाच लिटर म्हशी दूध झालं.
होय.
हो, सीपीवर सोलापूर, सोलापूर.
ही ही प्युअर सोलापुरी.
हो, घ्या
आला का? सोलापुरी म्हणली की रागीट दिसते जरा.
काय घ्या. हा,
ही दूध किती देते?
सहा लिटर काय घ्या.
सहा लिटर एका टायमिंगला.
हो, एक आहे. हा, हा,
ही कोणत्या जातीचे?
हे हे पंढरपूर.
ही पंढरपूर आहे का?
हम्म, हम्म.
ही किती देते दूध?
हे चार लिटर घेते. हाय.
ही चार लिटर देते का?
हम्म. हा, हा, हा. हा.
बर. आता काका मला तुम्ही सांगा, आता हे आपल्याकडं पाच म्हशी आहेत, बरोबर ना?
हा. हम्म. हा. हम्म.
पाच म्हशी आहेत तर एका टायमिंगला एक पाच लिटर दूध देतात, पाच लिटर, बरोबर ना?
हम्म. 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 हा हा.
तर पाच लिटर आणि संध्याकाळी पाच लिटर, म्हणजे दहा वीस तीस चाळीस पन्नास लिटर दूध झाले, बरोबर?
संध्याकाळी पाच पन्नास लिटर दूध पाच म्हशी हा.
बरं, आता हे दूध आपण डेअरीला घालता का रतिबाला?
रती बरोबर रती
बरं, आता कसं रो कसं लिटर रतिब आहे?
सत्तर रुपयांनी.
सत्तर रुपये लिटर आहे.
हम्म.
बर, सगळं तुम्ही रतिबाला देताय?
हे सगळं रती बोलते, नाही तर चौकात आहे, भोसले चौक आहे, त्या चौकात खपतोय.
हा, होय का?
हम्म.
बर. आता काका तुम्ही ही पहिल्यांदा म्हणजे तुमची परिस्थिती नव्हती त्या काळात, तुम्ही म्हणजे म्हशीचं हे थोडं थोडं केलं होतं, बरोबर?
हम्म. हम्म. मग थोडं थोडं लोकांकडून उधार घेऊन, व्यापाऱ्याकडून, हा उधार घेऊन.
होय का? बर, पण आता चांगली प्रगती झालेली आहे.
हम्म. हे नाही चांगली, मा- माझी लेवल चांगली लागली.
होय का?
हा, चांगली लेवल लागली.
म्हणजे आता ही तुम्ही एक एकर म्हणताय घेतली, ही कशाच्या जीवावर घेतली?
हा, ही म्हशी जीवावर घेतली दुसरं.
म्हशीच्या?
हा, म्हशी जीवावर.
काय म्हणताय?
हा, म्हशी जीवावर.
म्हणजे जसं म्हशी वाढत्याल तसं दूध वाढलं, दूध वाढलं की पैसा वाढला.
मध वाढले एकदा पैसा वाढला, म्हशी वाढल्या, म्हशी विकल्या आणि जमीन घेतली एक एकर.
होय का?
हा,
बर, शेती किती आहे?
शेती सात एकर.
सात एकर.
हा
आणि प्रॉपर तुम्ही ही जी जागा घेतली ती प्रॉपर फक्त म्हशी?
हा, सगळ्या सगळी म्हशी वरली ती सात एकर बी. आम्ही पाच जण भाऊ होतो.
हा,
पाच जण भावाने धंदा करून हे आम्ही पन्नास साठ एकर कमी आहे.
काय म्हणताय?
हो, ठीक आहे.
बर,
हे हॉटेल त्याचं, हे बंगला त्याचा, खाली एक वस्ती भावाची.
होय का?
हम्म.
बर बर. आता मला तुम्ही सांगा, आता ह्याच्यात ही तुम्ही जसं अं, म्हशीचा हा व्यवसाय करताय तसा तुम्हाला अजून काय प्रगती?
हम्म. हा, प्रगती का आपल्या जिमनी घेता हो. रा- चांगल्या पुरींची लग्न केली, चार पुरी होत्या.
हा,
हम्म. चार मुलीची सात सात आठ आठ लाख रुपये लग्न केली.
काय म्हणताय?
हो.
चांगली गोष्ट आहे. आता मला तुम्ही सांगा, आता ह्या सगळ्यांना असं च- चाऱ्याचं नियोजन कसं असतं?
हम्म. काय अ, जरा अ, कुठं दोन्ही महिने सुट्टी येत नाही तर संध्याकाळी आपली कुट्टी करायची, गव्हाणे टाकायची आणि मग मग धारा काढायच्या.
होय, दार हातानेच काढताय?
हं, ह्याच्या पण काय होईल. हा, हातानं मिशन नाही, हा, हातानं मोड.
होय. बर, तुम्हीच अं, राबता ना ह्यांच्या मागे?
हा, आम्ही जरा बाकीचं कोण नाही, पोरग दुसरा धंदा करतो.
होय होय.
बरं.
काका, तर ही अं, पाच म्हशी आहेत आणि आपल्याकडे पलीकडे काय आहे?
हा, रेडा आहे.
रेडा आहे. चला बरं त्या रेड्याकडे जरा. मित्रांनो, तोवर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. काय रेडा आहे का काय होय?
मारीत नाही.
कोणत्या जातीचा आहे?
ही शेंगाळू पंढरपूर.
शिंगाळू पंढरपूर आहे का?
हं. हे पंढरपूर.
होय. जब्बर दिसतोय राव. बर, ह्याला काय खायचं काय?
ह्याला काय म्हशीच खात पाच किलो पेंट दररोज आहे.
पाच किलो पेंट
अहो ह्याचा दो अडीचशे तीनशे रुपये खर्च आहे दररोज हलकाटा.
अडीचशे तीनशे रुपये खर्च.
हो खर्च आहे दररोज.
होय. बाहेरचं जर अं, म्हस
म्हैस लावली तर दोन हजार रुपये, दोन हजार रुपये.
म्हैस लावली तर दोन हजार रुपये घेता का?
हो
बर. पण हाय पण तसा हो. हा,
हा हो
तुम्ही घरी तयार केला का ह्याला?
नाही नाही करतात आहे हे हट.
घरचाच आहे का? घरी तयार केला का तुम्ही?
हा हे घरी तयार करा.
आणि रोजचा तीनशे रुपये त्याला खर्चच आहे.
तीनशे रुपये.
काय म्हणताय, जबर दिसतोय. मित्रांनो, तुम्ही पण सोलापूर जिल्ह्यातला असाल आणि कुर्डवाडी भागातला असाल,
हम्म बारशे बारशे जातो.
बार्शी तालुक्यातला असाल तर या काकाची गाडी घ्या.
हम्म हम्म
बर काका, आता मला तुम्ही सांगा, तुम्ही तुम्हाला एवढा अनुभव आहे, तुमची चांगली प्रगती झालेली आहे ह्याच्यातून.
हम्म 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 ना
बर, आता जे मुलं अं, शाळा शिकून एक अं, तुम्हाला सांगतो एक पंधरा पंधरा एक हजार रुपयात कामं करतात पुण्याला मुंबईला, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
काय त्यातले वर लागते पुणे मुंबईत वाईट वळण लागायचं. गावावर धंदा करून खाला तर ह्याच्यापेक्षा मोठं होतंय, मोठं होतंय.
बरोबर
धंदा गावावर करून करून खाल्ल्यावर आम्ही मोठं राहत नाही का? आई बापात मिसळून मिळून घास खातो चार चुली करण्यापेक्षा. हा घरी आई बापाला मालकी लेकरात आपण खात नाही का मिळून?
बरोबर
पुणे मुंबईत काय हम्म
बरोबर
इथं जाम आहे खायला उठत जो ज्या ज्या गावावर खायला चांगला आहे आता कुठे बी.
बरोबर बरोबर. काका, मस्त तुम्ही एक ही सोय केलेली आहे बरं का. आणि तुमचं नियोजन बघून मस्त चांगलं जरा प्रसन्न वाटलं बघा बघून हे.
घसरलं ते मागाच्या चार वर्षाखाली आहे पण पंचवीस म्हैस होती धावून आणि ती बी म्हैस हल्ली तर डुंगणं हलत होती म्हशी.
किती होते? काय म्हणताय?
मी म्हणजे हलगट त्या जावळीतला हलगट राहिला.
होय.
खांड निघालं. आमदार खासदारच्या गाड्या खासदारच्या गाड्या उभा राहत होत्या, आमदार खासदारच्या अशा म्हशी बाहेर निघाल्या म्हशी. आणि एक चाल्यांना महागट एक असा दिलता कॅमेरा, मी त्याला कॅमेरा दिला होता महागडाच्या तीन वर्षाखाली.
बर बर.
ती बी येतोय बघा मोबाईलला, मोबाईलला येतोय ती.
होय. बर.
पण ती ह्याचं होतं काय अन अनगरचा होता, अनगरवाला होता.
काका ह्यांना खुराक काय देताय काका?
ह्याला सरकी पेंट देतो आम्ही, काणा तांब आणि सरकी पेंट.
सर होय का?
हम्म
बर ठीक आहे काका, चांगली माहिती दिली तुमची तुम्ही, धन्यवाद.
हम्म हम्म
काका तुमच्याकडे शेती किती आहे म्हटलात?
हा सात एकर.
सात एकर. बरं, सात एकर मध्ये आपल्याला जे खत लागणार खत लागणार आहे ते किती रुपयाचं लागते?
हा हा खात लागते एक लाख रुपयाचं. आपलं खात दरवर्षी लाख रुपये जमिनीत पडत नाही का?
बर, आता मला काका तुम्ही सांगा, ह्या म्हशी जर नसत्या
हा तर आपली शेती पिकते कुठली?
तर ऐका एक लाख रुपये तुम्हाला घालून ती शेणखत आणायला लागलं असतं आता या.
आणावं लागलं. आणि आणायची ताकद कुठली?
बरोबर,
आणायची ताकद कुठली? हे धंदा आहे म्हणून आपल्यापाशी पैसे देत म्हणून सगळं आठवतंय, नाही तर आठवतंय कुठलं आपल्याला.
बर बर बरोबर,
रोज दोन अडीच हजार रुपये धंदा होतोय, मग लेवल लागते त्याला.
हा
हजार रुपयाचं खुराक चारला चिकार दीड हजार रुपये आपल्या शिल्लक राहते.
बरोबर बरोबर. आणि शिवाय तुमचं घरचं शेणखत एक लाख रुपये.
शेणखत आपल्या शेतीला होतंय, घराला कुटुंबाला पैसे खर्चाय होत्यात.
बरोबर
पुन्हा मुंबई हुडकून काय वाईट वळण लागायचं लक्ष.
बरोबर. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आज सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि कुठून बघताय हे सुद्धा कमेंटमधून सांगा. जय महाराष्ट्र.
पण पैसे झालं ना, पण पैसे कोंबड्याकडे दाखवा खाणे खायला ह्याला. काय आणायचं नाही एकच आता इथे मिळाला पाच.